गाळ काढण्याचा नावावर होत आहे मुरमाची उत्खनन चोरी. अर्जुनी मोरगाव येथे गट क्रमांक 236 मध्ये तलाव आहे आणि काही खाजगी लोकांना नगरपंचायत आणि तहसीलदार यांनी तलावातील गाळ काढण्यासाठी परवानगी दिली, पण परवानगी गाळची आणि मुरमाची उत्खनन चोरी करण्यात येते. या कामावर एकही शासकीय कर्मचारी हजर राहत नाही. अशा भुरट्या चोरांना परमिशन कोणी दिले? अर्जुनी मोर येथील नगरपंचायत मुख्य अधिकारी झोपले आहेत काय? सदर गाळ हा 3 किलोमीटर अंतरावर फक्त फेकणे आहे, परंतु हा गाळ अर्जुनीच्या बाहेर कसा काय जातोय? गाळ काढण्यासाठी दिलेल्या परवानगीमध्ये नमूद करण्यात आलेले आहे की हे काम करताना संबंधित अधिकारी यांच्या देखरेखीत व नियंत्रणात काम करण्यात यावे, परंतु त्याप्रमाणे काहीही पाहावयास मिळत नाही. सर्व प्रकार सुरू असताना पटवारी आहेत, पण ते पण सुट्टीवर आहेत. या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतल्यास ह्या प्रकरणात आता मोठे मोठे मासे अडकण्याची शक्यता नाकारता येणार नाही. गोंदिया प्रतिनिधी प्रशांत उके, News 24 aapki awaz.